श्रीमंत बाजीराव पेशव्यांना उपस्त्री म्हणून हिणवल्या गेलेल्या मस्तानी बाईसाहेबांपासून कृष्णराव हा मुलगा झाला. तेव्हा तत्कालीन ब्रह्मवृंदाने त्यांना हिंदू म्हणून नाकारले. नंतर त्याचे नामकरण समशेर बहादूर असे ठेवण्यात आले. मात्र सर्वांचा विरोध असूनही नानासाहेबांनी त्यांना आपुलकीने वागवले. तेव्हा हे श्रीमंत समशेर बहादूर त्यांनी मराठा साम्राज्याची सेवा करत पानिपतच्या युद्धात आपले प्राण गमावले. त्याआधी नानासाहेबांनी त्यांचा विवाह 1749 साली पेठ संस्थानच्या लालकुंवरबाई यांच्याशी लावून दिला होता. पण 1753मध्ये लालकुंवरबाईंचा मृत्यू झाला. त्यामुळे समशेर बहादूर यांचा दुसरा विवाह मेहेरबाई यांच्याशी करून देण्यात आला. त्यांना पुढे पुत्रप्राप्ती झाली आणि अशा प्रकारे श्रीमंत बाजीराव यांचा मुसलमान वंश निर्माण झाला. मेहेरबाई यांच्या पोटी इसवी सन 1758मध्ये कृष्णसिंगचा जन्म झाला. कृष्णसिंगचे नामकरण पुन्हा अली बहादूर करण्यात आले. अली बहादूरने पेशव्यांच्या सल्ल्याने बुंदेलखंडामधील बांदा येथे आपली गादी प्रस्थापित केली आणि मराठा साम्राज्याची अविरत सेवा केली. अली बहादूर आणि त्यांचे वंशज पुढे बांदाचे नवाब म्हणून प्रसिद्ध झाले. बाजीराव साहेबांच्या मुसलमान वंशाचा आजचा थेट वारसदार हा नवाब शहीद अली बहादूर हा मध्य प्रदेशातील सिहोर येथे वास्तव्यास आहे. ते सहपरिवार तेथे राहतात. ते वडिलोपार्जित व्यवसाय चालवत आहेत आणि सामान्य आयुष्य जगत आहेत. त्यांना 4 मुलगे होते. त्यात समशेर बहादूर दुसरा हा छत्रसालने बाजीरावांना आपल्या राज्याचा काही भाग भेट म्हणून दिला होता. त्या भागाचे वार्षिक उत्पन्न 40 लाख रुपये होते. याच भागाचा सुभेदार दुसरा समशेर बहादूर झाला. याशिवाय बाजीराव यांना कालपी आणि बांदाची सुभेदारी दिली होती. पुढे 1816पर्यंत हा भाग त्यांच्याच वंशाच्या ताब्यात होता. नंतर त्यावर इंग्रजांनी ताबा घेतला. त्याबद्दल समशेर बहादूर दुसरे यांच्या वंशाला इंग्रजांकडून प्रतिवर्षी 4 लाख रुपये दिले जात होते. समशेर बहादूरचा मुलगा अली बहादूर हा देखील शूर होता. समशेर शहीद झाला तेव्हा पेशवे कुटुंबाला खूप दुःख झाले होते. त्यामुळे त्यांनी त्यांचा मुलगा अली बहादूरला श्रीमंत ही पदवी दिली. श्रीमंत म्हणजे पेशवे मराठा. सरदार महादजी शिंदे यांचे वर्चस्व उत्तरेत वाढत होते. तेव्हा महादजी यांनी अली बहादूरला काही मोहिमा दिल्या होत्या. 1857च्या संग्रामात बांदाचे नवाब हे झाशीची राणी व नानासाहेब यांच्या बाजूने लढले. ते हाच मुसलमानाचा वंशज होता.
बंडानंतर बांदा संस्थान खालसा झाले. तेथील नवाबास पेन्शन देऊन इंदूरला आणून वास्तव्यास बसवण्यात आले. त्याचे वंशज म्हणजे इंदूरमधील श्रीनगर येथील ॲडव्होकेट नवाब बहादूर यांचे कुटुंब आजही मस्तानी आणि बाजीरावांच्या रास्त अभिमान बाळगून आहेत. समशेर बहादूरचे परतुंडे असलेले महसूम अली बहादूर हे उर्दूचे शायर आहेत. त्यांचे वडील नवाब अली आदी बहादूर हे ब्रिटिशांच्या काळात टेलिग्राम विभागात कामाला होते. त्यांनी फाळणीनंतर पाकिस्तानात जायला नकार दिला होता. तेव्हा त्यांना त्यांची नोकरी गमवावी लागली होती. 1857मध्ये बंडात सामील असणाऱ्या अली बहादूरला तीन मुले होती. त्यात नवाब सरदार अली त्यांची ही पिढी. हीच ती मस्तानी व बाजीराव यांची आत्ताची पिढी. धन्यवाद.